Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महानगरपालिका अंतर्गत भरती निघालेली आहे. लेटेस्ट दोन हजार चोवीसची भरती आहे. वेतन सतरा हजार ते पस्तीस हजार पर्यंत असणार आहे आणि वय अठरा ते अडतीस वर्षापर्यंत असणार आहे. चाळीस जागा असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. Kolhapur Mahanagarpalika एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी इथनं वेकन्सी आलेली आहे. तुम्ही पाहू शकता. पदाचे नाव पब्लिक हेल्थ मॅनेजर, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत एक भरायची आहे, सॉरी दोन भरायचे आहे. अनुसूचित जाती एक आणि खुला प्रवर्ग एक. एपिडेमिओलॉजिस्ट एक लागू नाही आणि शहरी गुणवत्ता आश्वासन समन्वयक एक लागू नाही. जाती प्रवर्ग लागू नाही म्हणजे ओपनची जागा आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञ राष्ट्रीय आरोग्य अभियान तीन पाहू शकता. अनुजमाती एक, ई मा व एक आणि E S E B C एक. स्टाफ नर्स सोळा आहे, तुम्ही पाहू शकता कशा आहेत त्या. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष पंधरावा वित्त आयोग अंतर्गत सोळा. तर उमेदवारांनी साधारण सूचना पाहिजे असतील तर ऑफिशियल वेबसाईटवर जायचं. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तर इथे दिलेलं आहे त्यांनी शैक्षणिक आहारता दिलेली आहे, पाहू शकता. पहिल्या पदाचे नाव पब्लिक हेल्थ मॅनेजरसाठी M B B S or graduate in health science, बत्तीस हजार रुपये एकत्रित मानधन असणार आहे. त्यानंतर एपिडेमिओलॉजिस्टसाठी any medical graduate with M P H, M H A, M B A in health with minimum one year experience पस्तीस हजार रुपये. शहरी गुणवत्ता आश्वासन समन्वयक एनी मेडिकल ग्रॅज्युएट पस्तीस हजार. प्रयोगशाळा तंत्रज्ञ बारावी and D M L T सतरा हजार. Staff nurse G N M B S C nursing and Maharashtra nursing council registration वीस हजार. त्यानंतर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी विज्ञान शाखे शाखेतून उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा शासनाने तिच्याशी समतुल्य घोषित केलेले इतर कोणतेही परीक्षा उत्तीर्ण केलेले आहेत. विभागाच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण परीक्षण प्रशिक्षण केंद्र किंवा सार्वजनिक आरोग्य संस्था नागपूर यांच्याकडून आरोग्य कर्मचारी पदासाठी निश्चित केलेला निमवैद्यकीय मूलभूत प्रशिक्षण अभ्यासक्रम किंवा आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाने मान्यता दिलेली स्वच्छता निरीक्षण सॅनिटरी इन्स्पेक्टर किंवा महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेल्या स्वच्छता निरीक्षण सॅनिटरी इन्स्पेक्टर किंवा समकक्ष अभ्यासक्रम पूर्ण करून उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. अठरा हजार रुपये सॅलरी असणार आहे. महत्त्वाचे मुद्दे तुम्ही वाचू शकणार आहात इथे. तर निवड झालेल्या उमेदवारांनी पंचवीस जून एकोणतीस जून पंचवीसपर्यंत म्हणजे दोन हजार पंचवीसपर्यंत कालावधीत नेमणूक दिली जाईल. ठीक आहे. त्यानंतर तुमच्या कामांवर ते डिपेंड असेल, मे बी तुमचं कॉन्ट्रॅक्ट एक्सटेंड होऊ शकतं. त्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही वय किमान अठरा आणि कमाल अडतीस वर्षे. त्यानंतर राखीव प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्षे राहील. त्यानंतर तुम्ही पाहू शकता पात्र अपात्र उमेदवाराची निवड यादी ऑफिशियल वेबसाईटवर दिली जाणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता अर्ज करायचा आहे तुम्हाला, खाली अर्ज दिलेला आहे, तो नमुनाची प्रिंटआउट काढायची आहे, तो भरायचा आहे आणि तीस सप्टेंबर ते अकरा ऑक्टोबरच्या अखेरात म्हणजे त्याच्या आतमध्ये तुम्हाला हा अर्ज पाठवायचा आहे. माननीय आयुक्त Kolhapur Mahanagarpalika, भाऊसिंगजी रोड, कोल्हापूर, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत डॅश पदाकरिता तुमच्या पदाचा उल्लेख करायचा आहे. ठीक आहे. प्राप्त झालेले उमेदवाराचे अर्ज छाननी अंत अंतिपदानुसार पदवी, पदविका, G N M course, D M L T पदाच्या आवश्यक क्वालिफाईंग एक्झाममधील अंतिम वर्षाचा गुणा गुणांवर तो तुमची लिस्ट लावणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण पाहू शकता इथे अर्ज करण्याची पद्धत दिलेली आहे. जो जो ॲप्लिकेशन आहे त्याच्यावर तुम्हाला भरून द्यायचा आहे सगळं ॲप्लिकेशन आणि पाठवायचं आहे हार्ड कॉपी, ऑनलाईन नाही भरायचा आहे. त्यानंतर तुमचे सगळे प्रमाणपत्र, मार्कशीट ते सगळं पाठवायचं आहे. हा आहे अर्जाचा नमुना, हा भरायचा आहे तुम्हाला. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.